नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मकर संक्रांत म्हटली की सगळेच आवडीने आवर्जून गोडाचे पदार्थ त्यांच्या घरी करून हमखास खातात. त्यातलाच आज एक सोपा असा पदार्थ आज आपण करणार आहोत, ते म्हणजे तिळगुळाचे लाडू. करायला तेवढेच इझी आणि खायला तेवढेच टेस्टी आहेत. तर ते करण्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी जुने तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ जे भेटतात ते अनपॉलिश तीळ आपल्याला इथे साफ करून ते अगदी कच्चेपणा जाईपर्यंत ड्राय रोस्ट करायचे आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो करून ते कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडे भाजले की एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच भांड्यात आपल्याला जवळपास पाऊण वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. हेही भाजताना आपल्याला कुठल्याही तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही करायचा आहे. मस्त असे खरपूस भाजले, त्याचा सुगंध आला की काढून लगेचच त्याच्या ज्या साली आहेत त्या काढायच्या आहेत आणि थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत. आता ह्याच भांड्यामध्ये मी जवळपास 1.5 वाटी चिक्कीचा गूळ घेतला आहे. आता चिक्कीचा गूळ असा आपल्याला थोडासा तोडून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळपास 1 ते 1.5 टीस्पून तूप टाकून तो अगदी वितळेपर्यंत फिरवत राहायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो करून ठेवायची आहे, जेणेकरून हा जो गूळ आहे तो खाली आपल्या भांड्याला लागणार नाही. मस्त अशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत तो आपल्याला मस्त फिरवत राहायचा आहे आणि मस्त गूळ वितळला की एकदा पाण्यामध्ये आपल्याला तो टाकून बघायचा आहे. मस्त अशी त्याची गोळी झाली की लगेचच त्यात आपल्याला जे आपण तीळ भाजून घेतले ते ॲड करायचे आहेत आणि त्याचबरोबर शेंगदाणेही कुटून ॲड करायचे आहेत. आता सगळं मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि ह्यात आपल्याला 1 टीस्पूनभर वेलची पूड ॲड करायची आहे. पुन्हा हे सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि लगेचच एका परातीमध्ये काढून त्याचे गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडू वळताना थोडंसं हाताला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मस्त असे सेट होतील. चिक्कीच्या ऐवजी आपण साध्या गुळाचाही इथे वापर करू शकतो. मस्त असे हे तिळाचे आणि गुळाचे लाडू खायला तेवढेच टेस्टी आहेत आणि बनवायलाही इझी आहे. तीळ म्हटलं की आपल्याला थंडीतून हाडांसाठी फायदेशीर आहे आणि गूळ आपल्या शरीराला उष्ण ठेवतो आणि म्हणूनच ह्या सीझनमध्ये तिळगुळाचे पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले जातात. आजची ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या घरी ती तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश राहा, आनंदी राहा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.